पोलादपूर व सवाद येथे संचलनाने सुसज्जता दाखवित पोलिसांनी नागरिकांना केलं आश्वस्त. पोलादपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पोलादपूर शहरात तसेच सवाद ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत पोलिसांनी सशस्त्र संचलन करून विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर सुसज्जता दाखवित पोलिसांनी नागरिकांना आश्वस्त केलं आहे. पोलादपूर शहरातील मुख्य बाजारपेठ तसेच मुंबई गोवा महामार्गावरील पूर्व पश्चिमेकडील सर्व्हिस रोड, बाजारपेठ, जुना महाबळेश्वर रस्ता या मार्गावरून पोलिसांनी संचलन करून मतदारांना कोणताही अनुचित प्रकार निवडणूक काळात होणार नसल्याचं आश्वस्त केलं आहे. पोलादपूर पोलीस ठाण्याचे दोन अधिकारी आणि आठ कर्मचारी तसेच गोवा सॅप सी काम सशस्त्र पथकाचे दोन अधिकारी, चव्वेचाळीस कर्मचारी यांच्या उपस्थितीत हा रूट मार्च काढण्यात आला. सवाद येथे महायात्रेच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच पोलादपूर तालुक्यातील सवाद येथे आज पंधरा नोव्हेंबर रोजी कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला आयोजित करण्यात आलेल्या श्रीशंकराच्या महायात्रेच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी दुपारी पोलादपूर पोलिसांसह गोवा सॅप सी कॉय सशस्त्र पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. जत्रोत्सवाच्या रात्री कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, शांतता सुव्यवस्था कायम राहावी या उद्देशानं सवाद गावात तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलादपूर शहर पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आल्याचे यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातर्फे सांगण्यात आलं आहे.